नागपूरमधून बातमी येते. नागपूरमधील कळमनामध्ये भीषण आग लागली आहे. फूड फॅक्टरीजवळ अग्नितांडव सुरू आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, तर आग विझवण्याचा प्रयत्न देखील सुरू आहेत. फूड फॅक्टरीजवळ ही आग लागलेली आहे. अद्यापही आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाकडून हे आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण समजू शकलेलं नाहीये. फूड फॅक्टरीजवळ अग्नितांडव सुरू झालाय. नागपूरमधल्या कळमनामध्ये ही आग लागलेली आहे. नागपूरमधल्या कळमनामध्ये ही भीषण आग लागलेली आहे. फूड फॅक्टरीजवळ हा अग्नितांडव सुरू आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र मोठे धुराचे लोळ उठताना आपल्याला पाहायला मिळतात. नेमकं ही आग कशाला लागलेली आहे हे देखील समजू शकलेलं नाहीये. मात्र फूड फॅक्टरी जवळच हा अग्नितांडव सुरू असल्याचं समजतंय. नागपूरमधल्या कळमनामधली ही घटना आहे. मोठा अग्नितांडव त्या ठिकाणी सुरू आहे आणि धुराचे लोटच्या लोट उसळलेले आहेत. आपण या दृश्यामधून पाहू शकतोय आणि अग्निशमन दल आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. तर नागपूरमधल्या कळमनामध्ये ही भीषण आग लागलेली आहे. या आगीचं रौद्र रूप आपल्याला या दृश्यामधून दिसतं आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अद्यापही यश आलेलं नाहीये आणि ही आग कुठे आणि कशाला नेमकी लागलेली आहे आणि या आगीचं कारण काय आहे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.